अचानक झालेल्या पावसाने हिंगणघाट बाजार समितीत शेतमाल भिजला, आर्थिक फटका बसण्याची शक्यता. वर्धाच्या हिंगणघाट येथील विदर्भातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समिती असलेल्या हिंगणघाट येथे अचानक झालेल्या जोरदार पावसाने शेतकऱ्यांचा शेतमाल भिजलाय. सोयाबीन निघाले असल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आपला माल विक्रीसाठी यार्डमध्ये आणलाय. मात्र पावसाने अचानक हजेरी लावल्याने बाजार समितीतील संपूर्ण यार्ड पाण्यात भिजले आणि शेतमाल चिंब ओला झाला. या अनपेक्षित पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच दणादण उडाली. आधीच येलो मोझॅक, चारकोल आणि अतिवृष्टीमुळे त्रस्त असलेले शेतकरी आता या नैसर्गिक आपत्तीमुळे आणखी आर्थिक संकटात सापडले आहेत. विक्रीसाठी हाती आलेला माल पावसात भिजल्याने गुणवत्तेवर परिणाम होणार असून भाव मिळणार नसल्याची चिंता आता शेतकऱ्यांना आहे.